डिसेंबर महिन्यात झालेल्या पक्षांतर्गत युवक काँग्रेसच्या निवडणुकीचे निकाल दोन दिवसापूर्वीच जाहीर झाले. या निवडणुकीत तिवसा विधानसभा अध्यक्षपदी शैलेश काळबांडे भरघोस मतांनी निवडून आले आहेत. तसेच तिवसा विधानसभा उपाध्यक्षपदी आकांक्षा ठाकूर या निवडून आल्या आहेत. या निवडीबद्दल त्यांच्यावर राजकीय क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सात मार्चला निवडणुकीचा निकाल घोषित होताच कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. तसेच मंत्री यशोमती ठाकूर यांच्या मातोश्री यांनी नवनियुक्त अध्यक्ष शैलेश काळबांडे यांची विजय आरती ओवाळून त्यांचे औक्षण केले. काँग्रेसच्या नेत्या तसेच राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या मार्गदर्शनात पक्षबांधणी आणि संघटनासाठी प्रयत्न करणार असल्याचा विश्वास नवनियुक्त तिवसा विधानसभा अध्यक्ष शैलेश काळबांडे यांनी व्यक्त केला आहे.
सर्वात पद प्रथम माझी तिवसा विधानसभा अध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि लोकांनी, युवकांनी भरपूर मतदान मला केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे मनस्वी आभार मानतो. आणि तसेच ताईच्या नेतृत्वात पार पडलेल्या निवडणुकीमध्ये जवळपास सर्वच्या सर्व पूर्णच्या पूर्ण युवक निवडून आलेले आहे आणि भरघोस मतांनी निवडून आले. जे सोबत होते किंवा जे विरोधात होते, काही जरी असले तरी पक्षाच्या एकत्रित निवडणुका असतात, त्यामुळे जे सर्वजण निवडून आलेले आहे त्यांचेसुद्धा मी मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ताईने जसे पक्ष संघटना बांधणीसाठी ज्या प्रकारे प्रां काम करत आहे त्याचप्रमाणे मी इथले स्थानिक पातळीवरती युथ काँग्रेसमध्ये युवकांसाठी मतदारसंघातल्या पूर्ण विधानसभा प्रत्येकाचे कामं असो काही असो प्रत्येकाच्या पाठीशी राहील आणि पूर्ण कामाची जबाबदारी मी घेतो. जेवढं जेवढं माझ्याकडून शक्य होईल तेवढं तेवढं त्यांच्या खंबीरपणे पाठीशी मी उभं राहायचा प्रयत्न करतो. पक युवकांची संघटना बांधण्यासाठी सतत काम करत राहील आणि कुठल्याही अडचणी आल्या तर यशोमती ताईच्या मार्गदर्शनात मी स्वतः त्यांचे कामं मार्गी लावेल असं मी इथं सर्व युवकांना आश्वस्त करतो.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.